जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यातील आतंकवाद्यांना केंद्र सरकारने लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व अशा भ्याड हल्ल्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी मागणी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांप्रती श्रद्धांजली अर्पण करून कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो व कुटुंबियांच्या दुःखात आपण सोबत असल्याची भावना यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी व्यक्त केली.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं जो काही अतिरेकी हल्ला काल झाला, त्या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक हे शहीद झालेले आहेत. सर्वप्रथम तर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो आहे आणि सरकारकडे मागणी देखील करतो आहे की हे जे काही आतंकवादी हल्ले हे जे सतत चालू आहेत, यांचा एकदा बिमोड नायनाट हा व्हायलाच हवा आणि त्याच्यासाठी सरकारने योग्य ती पावलं उचलावीत, अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती देखील मी सरकारला करतो आहे. आणि मृत आत्म्यास चिरशांती मिळावी आणि त्यांच्या परिवाराला ही सहन करण्याची शक्ती मिळावी, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.